संशय असेना.
स्वाहा.
भक्ती असे करायची तुमच्यावर मी पालक देते तो पेढीवरी.
स्वाहा.
स्वभाव वाढला वापरत नफा झाला हे सांगा पण त्याला महाराजाच्या आनंदे.
स्वाहा.
पुढे स्वामी समर्थ सांप्रत वाचून त्यांचीच कृपा असेल तर सप्त झालं.
स्वाहा.
हरिभाऊ पंडित त्याचा काय करावं म्हणून विचारले समर्थाते.
स्वाहा.
असा प्रश्न ऐकून समर्थ बोलत त्याला त्याच्या बरोबर बरोबर नाही त्यांना सत्वर.
स्वाहा.
दिवस गेल्यावर तिरुर्ग इतके असेल उभे राहून तोंडाकडे आज्ञामध्ये जावया.
स्वाहा.
त्याचे अंदले मुंबईचे हलवाच्या मानसी दादाला स्वामींचा.
स्वाहा.
मुलगा बाबा 14 दिवसापर्यंत एका पायी बाजी भक्त सगळा दिला नाही कोणाचे.
स्वाहा.
एके दिनी सप्त शांती घेऊन दर्शन घेऊन श्रीचरणी मस्कृताने देविले.
स्वाहा.
समर्थ त्यामध्ये घेऊन या मंडळी वरद असत सकल मस्कृताचे देवीला.
स्वाहा.
अति माझा सुद्धा झाला सतरी सुद्धा परिधान करे बसवे बस संसार देई सोडवणी.
स्वाहा.
छाती कपने जोडी समर्थ त्याचे दिदली ती घेऊनी त्यावेळी प्रदान केले सत्वर.
स्वाहा.
पादुका सत्वर घेते हरिभाऊचे केले मध्ये जाऊन सागर देवी केल्यामध्ये राहावे.
स्वाहा.
आता सत्वर ताणाने करी बुवा घेतो बडवणी.
स्वाहा.
आता मी सोसला करे तर आपला विचार सोडू द्या प्राणप्रिया.
स्वाहा.
ऐसे तेचू करे ऐकून स्वामी कुमरे समाधान बहुत प्रकारे करीत असे तेसी.
स्वाहा.
अंगावरी अलंकार दिले उठवले समग्र तीर दिले शुभ्र वस्त्र परिधान करावया.
स्वाहा.
आपुलिका समर्थ समर्थ तिथले होते त्या पादुका सते मठामध्ये स्थापिल्या.
स्वाहा.
पुढे पुढे त्या समय मठ स्थापिला असे बाई हरिभाऊ गोसावी मठामाजी राहिले.
स्वाहा.
इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा समर्थ सदा भावे भक्त प्रसुद षोडशाध्याय गोडः.
स्वाहा.
श्रीरस्तु शुभं भवतु.
स्वाहा.
जननी काकूबाई नामे करून तिने हृदय कोणी दुःख केले आणि वार.
स्वाहा.
मातेचा शोक पाहून दुःखी झाले आता करण्यात
स्वाहा.
वाजावी किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिले पहिली पंचाक्षरी आणूनी. त्या समय प्रख्यात यशवंतराव शिखर तैशी देव मामलेदार सर्व लोक बोलते ऐकून या देव मामलेदार असं दिली उत्तर तशी पिशास लागले थोर माझे धोरण व्हायची. असे उत्तर ऐकून दुःखी झाला तर करणे मग हे स्वामी सुद्धा जननी आपण कोटी येत असे. असे इकडे स्वामी सुद्धा मुंबई माझे वासे करता हिंदू भाषा भक्त त्याच्या उपदेश झाले. होता काम फिरल्यात तेथे जागा नव्हती प्रशस्त मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तीने. कारण आम्ही त्याची कांदा तेही त्रास होते स्वामी सुद्धा परिताच्या चिंता दुःख केलं नसायची. स्वामी जयंती केली से कोणे एके समयासे नगर करणार दोषी झाले त्यांनी ऐकले पाहुणे स्वामी सुद्धा प्रती अंगले नानाची ती प्रेमानंद चरणावरी ती सवन करती तयाचे स्वामी सुते तयाशी करणे झाले नाना जोशी रंगले
वायर, वायर. तो माईक त्यांना दे न अहो, तो माईक त्यांना दे आणि तो तिकडे घ्या.
पुढे जोशी पाहुणे स्वामीच्या पत्रिका करून ती अर्पण श्रीचरणी अक्कलकोटी पातले पत्रिका श्रीचरणी अर्पली स्वामी मोठे आनंदले समर्थ त्याच्या आज्ञा केली नगर वाजवा म्हणून नगर वाजवा जोशी असा पाहुणे असं भक्तासी परमानंद झाला.
त्याचा येतोय. चालू आहे माईक. चालू आहे.
असं अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करता स्वामी सुतानंदे खेडे खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होता विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळता असावे.
कमी केलं.
स्वामी सुता दिवसा दिवस स्वामी भक्ती करी विशेष जन लावले बाई नास किती ध्वज मारला म्हणा माझी धरणे कामना कोणी येताची दर्शना अशी समर्थ करते आज्ञा सुताकडे जावायचे.
स्वामी सुताई त्या प्रती मनातील कोण सांगती, ऐकून चकित होती, वर्णिती ख्याती सुताची. एकदा स्वामी सुता अक्कलकोटी दर्शना तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्याना दोन अश्वमेध काढला, असे दिवस आले तिना निराहार राहिला. मग वाड्या समोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन, जे करून सेवरले पूर्ण ऐकले अर्जुन राणले. सेवका संगे सत्वरी तुम्ही जाऊन अवसरी त्या साधू दे मंदिरी प्रार्थना नावे. पाहुणे समर्थांची उल्हास होताची मानसी. पाहुणे समर्थाशी उल्हास होताची मानसी, रावणी वेगेसी मिठी चरणी घातली.
स्वाहा.
तुझ्या सुताचे पाहून आंदले समर्थांनी फिरवला, मुखावणी हस्ती द्रोणी उठवले. अक्कलकोटी त्या अवसरी होत होते सेवेकरी, परी समर्थांची प्रीती करी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्र दिन समर्थ पुढे करती भजना, पायी खडावा घालून प्रेम रंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बसले असे आनंदात, स्वामी सुत भजन करता पायी खडावा घालून. एकांत समय साधून समर्थ सांगती त्या कानी, आम्ही जातो रिकामी वारसा पुढे चालवावा.
स्वाहा.
स्वामी वचन ऐकून स्वामी सुतांनी शब्द माहीत कल्पना नसाय त्याची, स्वामी विना कैसे जीवना.
स्वाहा.
अनवार विनवी समर्थासे ऐसे न करावे काय, मी जाण लेकरू तू माझी आई.
स्वाहा.
स्वामी म्हणते म्हणते आम्ही तव हृदय वास करून इच्छा चिंता तुम्ही काय न करावी.
स्वाहा.
असो मग स्वामी सुत ते सर्व स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येता मार्ग धरिता मुंबईचा.
स्वाहा.
स्वामी वचने दुखावला अंतरी बहुखिन्न झाला, परतोनी नाही आला जन्मावरी अक्कलकोटी.
स्वाहा.
त्या दुःख त्रस्त झाला स्वामी सुत दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षणभरी.
स्वाहा.
तोची रोग लागला शेवटी आजारी पडला, ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थाते.
स्वाहा.
स्वामी सुताची जननी राहत तसेच असताना तिने वर्तमान ऐकून निमित्त समर्थाते. मग समर्थ त्या अवसरी मुंबईस पाठवले सेवकरी म्हणती सुता ते सत्वरी मज निदानावे.
स्वाहा. स्वाहा.
परी सुता त्या सांगती आला नाही अक्कलकोटी, विरह दुःखाची पोटी रात्रंदिन सलत असे.
स्वाहा.
मग सांगती समर्थ त्याशी घालून भेटी त्या घेऊन या तर कोणीतरी जावणे.
स्वाहा.
तथापि स्वामी सुत अक्कलकोटी आला नाही, दिवसेंदिवस क्षीण होत चालला.
स्वाहा.
शेवटी बोलले समर्थ आता धरणे सत्य करी तो वरून यथार्थ ठेवली देवलोकी.
स्वाहा.
आता अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता परिणाला अक्कलकोटा जीवित परवाना केली.
स्वाहा.
आदर वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला से कैलासवास सर्व लोक हरती.
स्वाहा.
अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करती निश्चित करणे बैसले स्नान करणे परिगंधन लावती.
स्वाहा.
भोजनाते उठती धरणीवर अंगा टाकीती कोणा संगे न बोलती रुदन करती क्षणोक्षणी.
स्वाहा.
इतक्या मानी संत म्हणून आली तार सुस्त झाला समाचार स्वामी सुतगत झाला.
स्वाहा.
मग काकूबाईने संतूला जवळ केले वापर तेथे समाजा समाचार परत्र पावला आत्मजा.
स्वाहा.
तिच्या पत्रवाला वार्ता ऐकून करती एकांतात व दुःखाचा समय वर्णिता दुःखांतरी होत असे.
स्वाहा.
असं मग काकूबाई अक्कलकोटी लावलाय परतोनी आले बोलल्या काय समर्था ते.
स्वाहा.
आपला भक्त असून अकली पावला कमरण मग स्मरती जे हे चरण त्याचे थारवाय कैसे.
स्वाहा.
समर्थ बोलले ते उल्लेख केले आमच्या कैसी संधी सापडली का अशी ओढून बळगा बैचनेला.
स्वाहा.
धन्य झाले स्वामी उतरला विस्तार ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली.
स्वाहा.
श्री स्वामी चरिसारामृताना प्राकृत कथा समर्थ भाविक भक्त परिसोत समज श्रद्धा गोडा.
स्वाहा.
श्री भगवत चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय 18. श्री गणेशाय नमः. स्वामी सुधाच्या गादीवरी कोण कोण नेमावारी करे ऐसा प्रश्न सेवेकरी करतात ती समर्था ते.
स्वाहा.
तेव्हा बोलले समर्थ सेवेकरी अशी सांप्रत पर्याय मल्ला त्यात योग्य योग्य कोणी दिशेना.
स्वाहा.
जेव्हा येईल आमच्या मानसी त्याच मोर पाखरासी अधिकारी नेमोगादीशी चिंता तुम्ही काही न करावी.
स्वाहा.
मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळवेळा रात्र नेतो चला मोठमोठ्याने ओरडते.
स्वाहा.
आमच्या पाल्याची विटा जतन करा नीट वारंवार म्हणती समर्थ काकू बाईला कोणी.
स्वाहा.
जपून ठेवले त्याची ती दिली आम्हा पाहिजे आम्हासी त्याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना.
स्वाहा.
असो स्वामी स्वतःचा प्रार्थना कोकणात राहत होता. स्वामी सुद्धा मृत्यू पावता वर्तमान कळले त्या.
स्वाहा.
जो केवळ त्यांना जाता तशा बिनामा त्याच्या शरीरावर समाधान पुरुष होत चालला.
स्वाहा.
काकूबाईने त्यास आणवले आपणापास. एके दिवशी समर्थासी दादा प्रती दाखवले.
स्वाहा.
समर्थ बोलले बाईशी चार वेळा जेवण घालायचे आरोग्य होईल बाळासी चिंता मानसिक करू नको.
स्वाहा.
त्याप्रमाणे बाई करता दादाशी झाले आरोग्यता समर्थाची कृपा होता रोग कोठी राहिला. पादुका स्थापन करसी तुम्ही पाठवता असी समागमे आमुच्या.
स्वाहा.
बाई म्हणे तो त्यानं तशा शरीर समाधान त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा म्हणलाई.
स्वाहा.
समर्थ कोणी म्हणती दावे पाठवणं बाळा आहे जरी आणि तरी सांभाळून असी.
स्वाहा.
समर्थ कोणाच्या बाईशी बोलले त्यात तुमचे काय गेले आम्हास दिसेल जे बोले त्याचे आम्ही करू की.
स्वाहा.
शेवटी मंडळी सांगती दादाच पाठवले त्याच्या प्रती पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी.
स्वाहा.
पुढे सेवेकऱ्या सांगती अशी मोहिसी पाठवती ब्रह्मचार्य आज्ञा करती अशी स्थापा गादीवरी.
स्वाहा.
दादाची करुणे गोस्वामीची गादी चालवावी स्वामी स्वच्छ द्यावी कपली जोडी निशाणा.
स्वाहा.
ब्रह्मचारी दासी उपदेशी दिवस दिवशी गोस्वामीने गादीसी चालवावे आपण.
स्वाहा.
दादा ज्ञान तात्रे अशा गोष्टी करेगा नकार म्हणायची सर्वता न रुचे चित्त त्याची या.
स्वाहा.
यापुढे ब्रह्मचारी पहिली कटपट करून शेवटी दासीमानी अक्कलकोटा पाठवले.
स्वाहा.
समर्थ ऐशा समयासी आज्ञा केली पूजनासी घेऊन माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादांच्या.
स्वाहा.
मोर्च नवी सत्वरी धरावती त्यावर आज्ञेप्रमाणे सेवेकरी करतात तैसेचा.
स्वाहा.
त्यांच्या पादुकासी पडता उपस्थित झाली त्याच्या चित्ता हृदय प्रकटला ज्ञान सुद्धा आज्ञा दिलेला येते.
स्वाहा.
धन्य गुरुच्या महिमाने पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावी.
स्वाहा.
असं दादाच पावले होते काकूबाईला समजे चित्ते म्हणे समर्थ दादा प्रती वेळ खचित लाविले.
स्वाहा.
ती म्हणे की समर्थ आपण काय करता दादाची अश्री ठेवता पादुका काय म्हणून.
स्वाहा.
समर्थ बोलले तिशी जे बरे वाटले आम्हासी तेच करूया समयासी व्यर्थ बडबड करू नको.
स्वाहा.
काकूबाई बोल वचन एकासी गोसाई टाकीला आपण म्हणून इतकेची बरे झाले.
ऐकून अशा वस्ताला समर्थाची क्रोध आला, घाला होती बाईला कोड्या माझी सत्वर.
स्वाहा.
काकूबाईने एकांत कोणी मानला अनर्थ, नाना अपशब्द बोलत बाळपेटी स्वस्ते.
स्वाहा.
तरी समर्थ त्या समय लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनवले गोस्वामी कपडे जोडी घातली.
स्वाहा.
दुसऱ्या दिवशी दादासी समर्थ पाठशी भिक्षेशी ते पाहुणे काकूबाईशी दुःख झाले अपार.
स्वाहा.
समर्थाशी असवाले अधिकेचे कौतुक मांडले. दादासी जवळ बोलवले, काय सांगितले तयासी.
स्वाहा.
अनुसया तुझी माता तीच भिक्षा मागता अवश्य म्हणून तत्वता जन्मी जवळी पातला.
स्वाहा.
ऐसे बाईने पाहुणे क्रोधाविष्टांत करणे म्हणे तुझी करणी लोक पाता कारण.
स्वाहा.
ऐकून मातेची होती दादाची पती बोलते, ऐक सुखी तुझी गमती माते आजपासून.
स्वाहा.
पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिच्या मना, असो दादा बसवून स्वामी वहिनी रंगले.
स्वाहा.
काही दिवस झाल्यावर मगाले बापरे स्वामीच्या जगातीवरी वैसने संस्था चालविली.
स्वाहा.
श्री स्वामी सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ सदा प्रेमा प्रसोत अष्टदश अध्याय गुण हा.
स्वाहा.
तदस्तु शुभं भवतु. आता 19 श्री गणेशाय नमः. एकाग्र करिता एकाग्र चित्ते करता श्रवण तेने वैदिक ज्ञान ज्ञानाने परमार्थ साधन पंथ सुलभ होत असे.
स्वाहा.
बोलाने असवे आता वर्ण पुढे संचरित्र अत्यंत श्रवण करता सर्वार्थ भाविजनीचे.
स्वाहा.
प्रसिद्ध आंधी क्षेत्री नामी नृसिंह सरस्वती जयाची सर्वत्र ख्याती आज अमर राहिली.
स्वाहा.
कृष्ण तटांगी क्षेत्र पवित्र ती देखील त्यांनी समस्त नाना अंग बेसी महा साधू देखिले.
स्वाहा.
करावे योग साधना ऐशींच्या बोलता नाना स्थाने फिरून शोध करीत गुरुचा.
स्वाहा.
कपी कपी संन्यासी असंख्य देखिले ज्ञानतायचे पाहिले कित्येकाचे चरण धरले परी गेले व्यर्थची.
स्वाहा.
एके समय कोटी स्वामी दर्शन चंद्रने कोटी आले नृसिंह सरस्वती मायमा श्रींचा कोणी.
स्वाहा.
सन्मुख पाहुणे काय लागणार चक्र वेदांत एकच श्लोक सूत्र म्हटला श्रवणी पडला त्यांच्या.
स्वाहा.
श्लोक ऐकता त्याची समाधी लागली त्यांची स्मृती न राहिली रियाची ब्रह्मारंधी प्राणवायू.
स्वाहा.
अचल करती सकाळ असो झाले काही वेळा समाधी उतरून तत्काळ नृसिंह सरस्वती लावले.
स्वाहा.
पिता बुद्धावरी मस्तक ठेवले गणपती सदंत झाले अंतरी अशी कोटी न सामावे.
स्वाहा.
उठून एकती सुधी धन्य धन्य यती मूर्ती केवळ परमेश्वराची रूप घेती मानवाचे.
स्वाहा.
स्वामी कृपा झाली त्याने माझी इच्छा पुरली सकल चिंता दूर झाली कार्य भाग साधला.
स्वाहा.
नृसिंह सरस्वती अंतिम क्षेत्री परतून येते तेथेच वास्तव्य करते शुद्धी प्रसन्न जायला.
स्वाहा.
बहुत धर्मकृत्य केली दुर्ग कीर्ती केली आहे काही दिवशी केवळ अक्कलकोटी पाटले.
स्वाहा.
घेतले समर्थांच्या दर्शन उभे राहिले करजोडून झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया.
स्वाहा.
पाहुणे नृसिंह सरस्वती समर्थ बोलले त्या समयासी लोकिक पावलासी वरिष्ठता पाहुणे.
स्वाहा.
केसी दावे तृणी तरी श्रेष्ठ पावशी जाणे मग सहचे सुरभवणे अंती असे सुखाने.
स्वाहा.
ऐकून समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला म्हणे नृसिंह सरस्वती स्वामी असणे विपरीत केली करतील.
स्वाहा.
तरी अंतरची कोणा ती तात्काळ जाणून पाहू लागले. तेव्हापासून शिर्डी दिल्ली सोडून येऊन राहिले स्वस्थानी धर्मकृते केली.
स्वाहा.
यशवंतराव भोसेकर नामदेव मामलेदार त्यासी ज्ञान साचर समर्थ कृपेने झाले.
स्वाहा.
वासुदेव फडके ब्राह्मण त्याची प्रसिद्ध सर्वत्र इंग्रजी अंमलात निवार होऊन बंद केले जाणे.
स्वाहा.
समर्थाची कृपा होता इच्छित कार्य साधे तत्वता ऐसे वाटले त्याच्या चित्तात दर्शनाते पातला.
स्वाहा.
करे चिंतने अंतरी घटक दिले श्रीच्या करी म्हणे मजुरी कृपा जरी तरी खटंग हाती देतील.
स्वाहा.
जावणी बसला तुला श्रीने जाणल्यानंतर त्याची पावणी कर्म गुण राजमधुर मानसी.
स्वाहा.
लगबग उठली स्वारी सतुराली बाहेर तळाची जाळवली तलवार वेगळी टाकोनी.
स्वाहा.
कार्य आपण ऐकले ते शेवटा नवाले आज शेवटा.
शेवटान झाले. गृहस्थ निघाला प्रवासी येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला.
स्वाहा.
तोचे घरातून एक रुंडबाई दार उघडून गाय गाय बाहेर येऊन बाई गृहस्थ पडला दृष्टीसी.
स्वाहा.
तिने बोलावले त्याला असता निवास झाले दारांच्या लोटा मी सत्वर.
स्वाहा.
गृहस्थ म्हणे आनंदला बाई आशीर्वाद दिला द्रव्याला बोता आला शुद्धी वधी सत्वर.
स्वाहा.
समर्थांचे म्हणजे सत्य गृहस्थ आली प्रश्न वर्णवास्तुती करता सर्वत्र घात स्वामींचे.
स्वाहा.
श्री स्वामींचे सारामृत नाना प्रकृत कथा समाप्त सदा ऐकत बाई भक्त विसवाध्याय गोढा.
स्वाहा.
श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय शेवटचा राहिला.
माझ्या मुखाने मित्त वदले स्वामी राजा.
स्वाहा.
आता कळसाध्याय 21 कृपा करून वदवावा हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजन कारणे.
स्वाहा.
संभव अवतार आता येची मना माझी येता जडते आता कोणी तत्वांत केले स्वस्थान येती राजा.
स्वाहा.
शके 1800 पूर्ण सत्वर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार.
स्वाहा.
दिवस गेला तीन प्रहर चतुर्थ प्रहरचा अवसार चैत करून एकाग्र निमग्न झाले निजरूपी.
स्वाहा.
षष्ठ चक्रात बेंदुनी ब्रह्मरंध्र छेदुनी.